हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji world च्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे आणि तेही पाकाचं टेन्शन न घेता म्हणजेच पाक न बनवता ड्रायफ्रूट्सचे लाडू कसे बनवायचे ते बघतोय. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खारीक खोबऱ्याचे म्हणजे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवण्यासाठी मी ते अर्धा किलो खारीक फोडून त्याच्यातल्या बिया काढून मिक्सरला बारीक करून घेतले. थोडीशी जाडसर घेतली, जास्त पावडर केली नाही. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवणार असाल तर जास्त बारीक करायचे. तर आधी आता थोडासा म्हणजे मोठा झाला आहे, त्याला दात वगैरे सगळे आले त्यामुळे तो खातो, त्यामुळे थोडीशी जाडसर पावडर केली. त्याच्यानंतर मी पाव किलो खोबरं घेतलं होतं, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि गूळ, वेलची पावडर आणि थोडासा डिंक आहे. तर सगळ्यात आधी आता एक दोन पळ्या तूप गरम करून ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये एक मूठभर जो डिंक असतो आपला खाण्याचा तो तळून घेते. तर डिंक ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये खूप छान लागतो आणि खूप टेस्ट येते आणि पौष्टिक अजून म्हणजे लाडवांना अजून पौष्टिक बनवण्यासाठी डिंक खूपच उपयुक्त ठरतो, त्यामुळे हेल्दी असतो. त्यामुळे मग मी डिंक घालते, तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर काजू आणि बदाम पण मी त्याच तुपामध्ये थोडेसे तळून घेते, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडंसं नरम असतात ड्रायफ्रूट्स, त्यामुळे थोडंसं कुरकुरीत करून घेते मी. थोडंसंच फ्राय करते, जास्त ब्राऊन करून घ्यायचं नाही त्याला, हलकासा ब्राऊन कलर म्हणजे हलकासंच भाजून घ्यायचं, जास्त ब्राउनिश करून द्याय द्यायचं नाही त्याला. तर त्याच्यानंतर आता लगेचच त्याच तुपामध्ये मी किशमिश पण तळून घेते. तर मनुके पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण लाडवामध्ये मनुके खूप छान लागतात म्हणून मी तळून घेते. तुम्ही असेच पण घालू शकता किंवा मग तुपामध्ये तळून पण घालू शकता, तर काहीच हरकत नाही, तुम्हाला जसे आवडतं तसं घालू शकता. त्यानंतर आता शिल्लक राहिलेल्या तुपात जे आपण खोबरं बारीक करून घेतलं होतं ते घालते मी आणि खोबरं थोडंसं लो टू मीडियम हीटवर एक तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं. थोडंसं लाल होऊ द्यायचं नाही, फक्त थोडंसं त्याचा जो कच्चापणा असतो तो निघून गेला की यामध्ये लगेचच आता खारीक पण घालायचे. तर मी तुम्ही वेगळं वेगळं पण भाजून घेऊ शकता, पण खोबरं थोडंसं जास्त आपल्याला भाजायचं आहे, खारीक फक्त गरम करायचे. तर जास्त लाल लाल होऊस तर खोबरं भाजायचं नाही, ब थोडंसंच म्हणजे नॉर्मल गरम करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता खारीक पण खोबऱ्यासोबत थोडीशी गरम करून घ्यायची, एक दोन तीन मिनटं फक्त परतायचे लो फ्लेमवर, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, मगाशी सांगितलं तसं नरम होतं सगळं म्हणजे ड्रायफ्रूट्स, आणि खारीक पण अशी थोडी नरम होती, कडक नव्हती, त्यामुळे मग त्याचे लाडू चा चांगले होत नाहीत. आणि आता सगळं माझं भाजून झालेलं आहे आणि गॅस बंद करून घे घेतला आहे मी. आणि आता आधीला बघा कसं बसवलं आहे, कारण मी आता खाली सगळं प्रोसेस करणार आहे. का मिक्सरमध्ये आता मोठं मिक्सरचं भांडं जे आपलं ज्यूसचं असतं ना, ताक वगैरे बनवतो, त्या भांड्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घेतले, काजू बदाम, आणि त्यानंतर डिंक थोडासा चे चेचून घेतला आहे मी, म्हणजे आपला उकडीतला जो ठोंबा असतो ना त्यांनी थोडंसं तुम्ही हाताने करू शकता किंवा मग आहे असा या मिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं तरी चालेल. आता त्यानंतर थोडंसं खारीक आणि खोबऱ्याचं मिश्रण घालते आणि आता मिक्सरला ओबडधोबड असं मिक्स करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. आता त्यामध्येच आपण किसलेला किंवा चिरलेला गूळ घालते मी, इथं फोडून घेतला आहे गूळ, हा देशी गूळ आहे एकदम सॉफ्ट असा, त्यामुळे मी फोडून घातला आहे.
तर कठीणवाला गूळ असेल तर शक्यतो चिरून बारीक चिरून किंवा किसून घ्यायचा, कारण मिक्सरचं भांडं मोडल नाही तर. <laughs> तर त्यानंतर मग आता थोडं थोडं करून अशा पद्धतीने मी एकदम बारीक अशी फाईन पावडर बनवून घेते. तर जे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला जर मोठे मोठे तुकडे ठेवायचे असेल तर सगळेच ड्रायफ्रूट्स पूर्ण बारीक करू नका, थोडंसं जाडसर वाटून घ्या, थोडंसं बाजूला काढून घ्या आणि मग परत ही प्रोसेस करा, म्हणजे खारीक खोबरं वगैरे घालून. तर आता हे सगळं एकजीव करून घेतले मी हाताने व्यवस्थित चोळून आणि बघू शकताय तुम्ही आपला म्हणजे लाडू व्यवस्थित बनतोय, पण तरी पण तुम्ही ब आता पुढे बघालच थोडंसं ना एकदम सॉफ्ट बनतोय, असं लगेच थोडंसं दाबलं की लगेच म्हणजे असं पावडर बनते त्याची, सुट्टा होतो. त्यामुळे आता यामध्ये काय करायचं, अर्धी वाटी च्या आसपास तूप घ्यायचं, कडकडीत गरम करायचं आणि यामध्ये घालायचं. जर तुम्हाला तूप घालायचं नसेल तर पाव वाटी पाणी अगदी उकळायचं, कडकडीत उकळून घ्यायचं पाणी आणि मग यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित चोळून घ्यायचं. मगाशी किशमिश घालायचं राहिले तर तळलेले क्रिश किशमिश पण मी यामध्ये घालते आणि व्यवस्थित आता मी चमच्याने किंवा पळीने अगोदर मिक्स करून घ्यायचं, कारण आपण तूप उकळून घातलेलं आहे त्यामुळे सावधानकीने करायचं, सावधानता बाळगूनच करायचं काम कोणतंही. त्याच्यानंतर हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपले ड्रायफ्रूटचे लाडू बनवून घ्यायचे. तर तुम्हाला मी एक बनवून दाखवते आता. तर अशाच पद्धतीने आता मी सगळे लाडू बनवून घेते. तर चला तर मग आहे ना एकदम सोपी आणि झटपट पद्धत, ना पाकाचं टेन्शन ना झंझट, पटकन लाडू तयार होतात. आणि अशाच पद्धतीने मी आता सगळे लाडू बनवून घेतलेले. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.